नवरात्रामध्ये येईनीला फराळ द्यायचं असतं. ही प्रथा आपल्या भागामध्ये आहे. प्रत्येकजण आपापल्या हौसीप्रमाणे, आपल्या परिस्थितीप्रमाणे आपल्या येहिनीला व्यवस्थित फराळ घेऊन जात असतो. तर काय काय देतात फराळाचं? तर हे असं बसायचं आसन असतं, हे ताट असतं फराळाला, त्याच्यात वाटी, चमचा, त्याच्यात हे फराळ गरम करण्यासाठी कढई असते, चमचा, काय म्हणता याला, सांडस असते, तसेच ही साखर ठेवण्यासाठी एक डबा, चहासाठी एक डबा, चहाचं पातेलं, हे चहासाठी कप. आणि या येहिनीला फराळाचं काय काय देतात? साबुदाणा, शेंगदाणे, तसेच पेन खजूर, खजूर, खोबरं, काजू, बदाम, मनुके, चहापुडा, गावरान तूप, तुपाचा डब्बा, असं बरंचसं काही असतं. त्यात काही फ्रूट नेतात, केळी, सफरचंद आणि असं हे सगळं आपल्या येहिनीला हौशीनं घ्यायचं असतं. तर जे ज्यांना ज्यांना आपल्या येहिनीबद्दल प्रेम असतं, हौस असते, ते असं हौशीनं घेऊन जातात. तर सगळंच द्या असं काही नसतं, पण आपल्या आपल्या परिस्थितीनुसार त्यांनी ते द्यायचं असतं. तर माझ्या मुलीचंही असंच मागच्या वर्षी लग्न झालं, तर आम्हाला एक येहीन आहे आणि येहिनीला एक जाऊबाई, म्हणजे मुलीला सासू आणि सासूच्या जाऊबाई, असं दोघींना हे फराळाचं द्यायचं असतं. कारण आपल्या मुलीला किती सासा आहे, सख्खी सासू, चुलत सासू असं सगळ्या धरतात आणि त्यांना ते फराळाचं द्यायचं असतं, कारण त्यांचा तो आदर सत्कार मान या माध्यमातून केला जातो. तर आमच्या मुलीला एक सासू आणि त्या सा त्यांना जाऊबाई अशा दोघीजणी आहे. तर दोघींना दोन ह्या साड्या घेतल्या, हे असं फराळाचं आम्ही घेतलं. आता याच्यात अजून काही कमतरता असेल तर घरचे शोधत आहे काय द्यायचं काय राहिलं. तसं काही राहिलं, काही विसरलं तरी काही हरकत नाही, कारण आमच्या येईनबाई खूप समजदार आहे. तसं त्यांनी आम्हाला काहीच आणू नका सांगितलं होतं, पण आम्हाला हौस होती का आमच्या येईनीला हा येईनीची हौस कोणी करायची, कारण त्यांना एकुलता एक मुलगा आहे आणि त्यांची हौस आपण केलीच पाहिजे. तर आमच्या परिस्थितीनुसार आणि ज्या रीतिरिवाजानुसार जे असतं ते आज आमचा मुलगा आणि मुलगी हे घेऊन जाणार आहे. तर कसं वाटलं फराळाचं, यात अजून काही सुधारणा करायची असेल तर कमेंट करून सांगा, चांगलं वाटलं तेही कमेंट करून सांगा. आणि प्रत्येकाने आपल्या येहिनीचा असा मान सन्मान केला पाहिजे, त्यांना आपल्या परिस्थितीनुसार फराळाचं ने दिलं पाहिजे.
तर ज्यांना ज्यांना ज्यांचे ज्यांचे लग्न झालेले आहे parth Maratha Vadhu var Suchak kendraतून, त्यांनी आपल्याला आपल्या येहिनीला फराळाचं अवश्य घेऊन जावे. त्यातून आपलं प्रेम वाढत असतं, बाकी जास्त काही नाही. आणि अधिक माहितीसाठी अजून काय काय द्यायचं असेल तर माझ्याशी संपर्क करा चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. मी ज्यांना माहीत नसेल, शक्यतो असं कोणी नसतंच, महिला मंडळींना जवळजवळ सगळ्यांना माहीतच असतं, फक्त प्रत्येक भागाची प्रथा वेगवेगळी असते. तर आपल्या भागाची प्रथा कशी, आपल्या भागात काय रीतिरिवाज आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा.